पुणे जिल्हा परिषद पुणे आयोजित पंचायत समिती आंबेगाव स्तरीय तालुकास्तरीय ह्या यशवंतराव चव्हाण कला क्रीडा महोत्सव या सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन नियोजन अत्यंत उत्तम पद्धतीने आंबेगाव तालुक्याच्या गटविकास अधिकारी सन्माननीय अर्चना कोल्हे मॅडम, त्याचबरोबर पंचायत समितीच्या गटशिक्षण अधिकारी सौ रुपाली धोका मॅडम आणि सर्व शिक्षक संघटना, सर्व शिक्षक बंधू भगिनी यांच्या उत्तम सहकार्याने या ठिकाणी लांडेवाडीच्या शिवसंकुल संपूर्ण प्रांगणामध्ये ह्या तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा अत्यंत उत्तम रीतीने होत असताना या ठिकाणी सकाळपासून उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे. लोकगीतांचा भरभरून असा भव्य दिव्य कार्यक्रम ह्या ठिकाणी झाला. सकाळी सुरुवातीला उद्घाटनानंतर त्या ठिकाणी छोट्या गटाच्या साधारणपणे लोकनृत्य स्पर्धा झाल्या आणि त्यानंतर मोठ्या गटाच्या संपन्न झाल्या. ह्या ठिकाणी हा माझ्यासमोर दिसतोय हा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे, या शिंगवेची ही विद्यार्थी संपूर्ण लोकगीत ह्या ठिकाणी उत्तम पद्धतीने सादर केलं. शिंगवे विशेष सांगायला आवडेल की शिंगवेची ही परंपरा आहे, गेल्या अनेक वर्षांमध्ये शिंगव्यांचा लोकनृत्य सहभागामध्ये या उत्तम सहभाग तर असतोच, परंतु प्रथम क्रमांक देखील त्या ठिकाणी ते प्राप्त करत असतात आणि ह्या ठिकाणी संपूर्ण शिक्षकवृंद त्यासाठी झटत असतो, मार्गदर्शन करत असतो आणि स्वतः कोरिओग्राफर करत असतो. आलेल्या सर्व स्पर्धकांना मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सर्वांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.